मित्रो नमस्कार. आपल्या आवडत्या storytel कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पहलगाम येथे झालेल्या अतिरेक्यांच्या हल्ल्यानंतर परिस्थिती सगळी बदललेली आहे. देशात एक क्षोभ आहे आणि भारत सरकारने आणि आपल्या समस्त जनतेने एक निर्धार केलेला आहे की या दहशतवादाचं समूळ उच्चाटन करायचं आणि त्यासाठी जे काही करावं लागेल ते करायचं. आणि त्यातून सध्या युद्धाचे ढग आपल्या सीमेवरती आहेत असं म्हणायला हरकत नाही आणि कुठल्याही क्षणी कुठल्याही पद्धतीने हे चित्र आता बदलू शकतं अशी चिन्ह आहेत. या पार्श्वभूमीवरती भारत सरकारनं एक सर्वांना आवाहन केलेलं आहे, माध्यमकर्मींना आणि जे सोशल मीडिया वापरत आहेत अशांना, की त्यांनी अत्यंत जबाबदारीने हे माध्यम वापरावं. आणि याच पार्श्वभूमीवरती आज आपण एक विषय हाती घेतो आहोत कट्ट्यावरती, ते म्हणजे युद्धजन्य परिस्थितीमध्ये माध्यमांचा वापर कसा असायला हवा, हे सरकारने जे घालून दिलेल्या मार्गदर्शक सूत्र आहेत ते कशाचं द्योतक आहे आणि यावरती चर्चा करण्यासाठी मी पाचारण केलेलं आहे माध्यम आणि संरक्षण विषयाचे अभ्यासक आणि आमचे मित्र विनय चाटी यांना. विनयजी नमस्कार.
नमस्कार.
अनेकांना माहीत असेल की विनय चाटी यांचा माध्यम क्षेत्राचा अत्यंत चांगला अनुभव आहे. अनेक वर्ष त्यांनी माध्यमांमध्ये काढलेली आहेत आणि त्याचबरोबरीने संरक्षण खात्याची कार्यप्रणाली देखील त्यांना चांगली माहिती आहे, त्यात त्यांचा अभ्यास आहे आणि त्यात त्यांचं काही काम देखील आहे. म्हणूनच आज मी त्यांना हाच विषय आपल्या सर्वांपुढे उलगडण्यासाठी बोलवलेला आहे. ह्याचं कारण असं की इन्फर्मेशन वॉरफेअर हा जो प्रकार आहे, हा प्रकार नेमका कसा चालतो, त्यात नेमकं काय होत असतं, या सगळ्यांची उलगड विनय अतिशय उत्तम पद्धतीने करून देतात. म्हणूनच आज मी त्यांना आपल्यासाठी पाचारण केलंय. सगळ्यात आधी इन्फर्मेशन वॉरफेअर म्हणजे नेमकं काय?
तुम्ही म्हणालात तसं पाकिस्तानकडनं, पाक पुरस्कृत दहशतवाद्यांकडनं झालेला हा हल्ला जो आहे, हा हल्ला गेल्या 20 वर्षातला सिव्हिलियन्सवर झालेला, पर्यटकांवर झालेला सगळ्यात मोठा हल्ला आहे. आणि स्वाभाविकपणे या हल्ल्यामुळं आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये एक प्रकारची वेदना आहे, एक प्रकारचं क्रोध आहे. आणि आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारं जे भारत सरकार आहे, भारत सरकार सुद्धा स्वाभाविकपणे आपल्या नागरिकांच्या भावना समजून त्या प्रकारे पाकिस्तानला प्रत्युत्तर देईल अशी अपेक्षा सगळ्यांची आहे. मात्र हे सगळं होत असताना माध्यमांकडनं अनेकदा अतिउत्साहीपणे किंवा नक्की काय करायचं आहे ह्याची माहिती नसल्यामुळे लिमिट क्रॉस केलं जातं आणि नको ती माहिती, अनावश्यक माहिती, जास्तीची माहिती ही पब्लिक डोमेनमध्ये लोकांना दिली जाते, आणली जाते. जी माहिती येणं अपेक्षित नाही किंवा जी माहिती माध्यमांमध्ये आली किंवा पब्लिक डोमेनमध्ये आली तर त्याचं नुकसान होऊ शकतं, अशी माहिती कशी ओळखायची हा एक वेगळा भाग आहे. त्यामुळंच भारत सरकारनं काही एक ज्याला आपण काय म्हणू ॲडवायझरी जाहीर केलेली आहे, जारी केलेली आहे आणि त्या ॲडवायझरीमध्ये त्यांनी माध्यमांनी काय करायला पाहिजे ह्याची तिथे त्यांनी यादी दिलेली आहे. That is a advisory. अनेकदा त्याचा विषय असा अनेकदा बोललं जातं की सरकारने बंदी आणली आहे माध्यमांना या विषयाचं वार्तांकन करायसाठी. तर वार्तांकन करायसाठी बंदी आणलेली नाहीये, तर ही ॲडवायझरी आहे की तुम्ही काय प्रकारे अशा सेन्सिबल आणि सेन्सिटिव्ह विषयामध्ये काय प्रकारे तुम्ही काम केलं पाहिजे ही सांगणारी ती ॲडवायझरी आहे. स्वाभाविकपणे माध्यम हा आत्ताच्या युगाचा परावलीचा शब्द आहे. माध्यमाची जी वेगवेगळी प्रकार आहेत माध्यमांचे, त्यातला हा जो मोबाईल नावाचा प्रकार आहे, सेलफोन तुमचा जो आहे, that is the most lethal weapon. आणि ह्या सेलफोनवर, या मोबाईलवर तुमच्याकडे येणारे वेगवेगळ्या स्वरूपाचे संदेश जे आहेत, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधनं येणारे असतील किंवा ट्विटरवरनं, एक्सवरनं मिळणाऱ्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी एका अर्थाने तुमचं मन जे आहे, तुमचं मेंदू घडवत असतात. मास कम्युनिकेशनमध्ये, जनसंज्ञापनामध्ये एक कल्टिवेशन थिअरी नावाची थिअरी आहे. ही कल्टिवेशन थिअरी जी आहे, या कल्टिवेशन थिअरीमध्ये असं म्हटलं जातं की तुम्ही सातत्याने लोकांना एका विशिष्ट स्वरूपाची माहिती देत गेलात तर लोकांचा त्या घटनेकडं, त्या एकूणच त्या सगळ्या विषयाकडे बघायचा दृष्टिकोन तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही घडवू शकता. त्याला कल्टिवेट, माइंडसेट कल्टिवेट करणं असं म्हणतात. आणि इन्फॉर्मेशन वॉरफेअर, माहितीचं जे युद्ध आहे, ते माहितीचं युद्ध ह्याच प्रकारे लढलं जातं. मला माझ्या शत्रू देशातल्या नागरिकांना ज्या प्रकारची माहिती पोचवायची त्या प्रकारची माहिती मी पोहोचवतो. यामध्ये दोन प्रकारचे जनरली माहिती प्रकार पोचवली जाते. एक तर मिसइन्फॉर्मेशन असते आणि एक इल इन्फॉर्मेशन असते आणि त्याच्या पुढे जाऊन डिसइन्फॉर्मेशन नावाचा एक प्रकार आहे. इल इन्फॉर्मेशन याचा अर्थ असा की तुम्ही जी घटना घडलेली आहे त्या घटनेबद्दलची त्रोटक माहिती तुम्ही त्यांना देता आणि त्या त्रोटक माहितीच्या आधारावर तुम्ही त्यांना त्यांच्या विचाराचे पतंग उडवायला भाग पाडता, जे स्वाभाविकपणे धोकादायक असतात. मिसइन्फॉर्मेशन स्वाभाविकपणे चुकीची माहिती देणं. ह्या चुकीच्या माहितीतनं सुद्धा अनेक प्रकारचे गोंधळ, अनेक प्रकारचे गंभीर घटना या घडू शकतात. त्यामुळे प्रामुख्याने लोकांना चुकीची आणि अपुरी माहिती पुरवणं आणि त्या माहितीचा उपयोग जो आहे तो आपल्यासाठी करून घेणं, आपली उद्दिष्ट साध्य करायसाठी करून घेणं, याला इन्फॉर्मेशन वॉरफेअर, माहितीचं युद्ध असं म्हणतात. हे सोप्या भाषेतलं त्याचं वर्णन किंवा त्याची व्याख्या आहे.
पण हे शत्रू राष्ट्राकडनं हे डेलिबरेटली करून घेतलं जातं का आपण त्याला अप्रत्यक्षपणे बळी पडत असतो हे समोरच्याला माहीत असतं का नाही?
कसं आहे, युद्धाच्या मिती आता खूप बदलल्या आहेत. म्हणजे पूर्वी जी युद्ध होती, ज्याला कन्व्हेन्शनल वॉरफेअर आपण म्हणतो, ती पूर्वी जमिनीवर लढली जायची, मग ती पाण्यामध्ये लढली जायला लागली, आरमार आलं, त्यानंतर ती आकाशात लढली जायला लागली, मग त्याला आणखीन एक मिती जोडली गेली, ती स्पेस मिती, अवकाशातली मिती आली, त्यानंतर सायबर स्पेस आली. सायबरच्याही पुढे जाऊन आता आपण मीडियामध्ये आलो. आकाश असेल, जमीन असेल, पाणी असेल, सायबर असेल, या सगळ्यांना कंट्रोल करायची एक अथॉरिटी होती. ज्यांच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत्या त्या बियॉन्ड कंट्रोल जाणाऱ्या, त्याची काळजी ते घ्यायची. माध्यमांचं मात्र असं नाहीये. ज्या दिवशी आपण माध्यमांचा आणि माहितीचा विस्फोट अनुभवला त्या दिवशीपासून माहितीवरची मोनोपॉली जी आहे आणि ती डेसिमिनेशन करण्यावरची जी मोनोपॉली आहे ती मोनोपॉली आपली संपलेली आहे. ती मोनोपॉली सामान्य लोकांच्या हातात गेलेली. मला काय प्रकारची माहिती पाहिजे ती मला इंटरनेटवर उपलब्ध आहे, भले ती माहिती बरोबर आहे का चूक आहे हा वेगळा विषय आहे, पण माहिती उपलब्ध आहे. आणि दुर्दैवाने आपल्याकडे माध्यम साक्षरता नसल्यामुळं आपल्याला येणारी माहिती किंवा आपल्या मोबाईलमध्ये येणारी माहिती, आपल्या व्हॉट्सअपवर येणारी माहिती काय प्रकारची आहे ही आपण खातरजमा न करता ती पुढे पाठवतो. आपल्या शत्रू राष्ट्रांना हेच अपेक्षित आहे की तुमच्याकडे येणारी जी माहिती आहे ती तुम्ही कुठल्याही प्रकारची खातरजमा न करता पुढे पाठवा, जेणेकरून तो केऑस तयार होईल. मग तो दोन धर्मामधला असेल, दोन समुदायांमधला असेल किंवा कुठल्याही प्रकारचा केऑस असेल. आणि मग त्यातनं ती एक थेअरी आहे, समाजाला वल्नरेबल सोसायटी कशी करायची, समाजाला <clears throat> ज्वालामुखीच्या उद्रेकावर आणून बसवायचं कसं. मग हळूहळू तुम्ही एक मिसइन्फॉर्मेशन पोचवता, त्या मिसइन्फॉर्मेशनमुळे वेगवेगळ्या प्रकारचे असंतुष्ट असे पॉकेट्स तयार व्हायला लागतात, ते पॉकेट्स एकत्र येतात आणि मग त्याचा विस्फोट होतो आणि त्यातनं मग दंगल म्हणा, देशविघातक कृत्य म्हणा, अशी कृत्य घडायला लागतात आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न तयार होतो. त्यामुळे देशामध्ये जर आपल्याला अंतर्गत देशात काही गोंधळ घालायचा असेल किंवा त्याची अव्यवस्था निर्माण करायची असेल, अराजकता निर्माण करायची असेल, तर मिसइन्फॉर्मेशन, डिसइन्फॉर्मेशन, इल इन्फॉर्मेशन हे इन्फॉर्मेशन वॉरफेअरच्या माध्यमातून आपल्यावर लादलं जातं. आणि मग स्वाभाविकपणे हे प्रत्येक देश करत असतो. तुमच्या देशामध्ये काय काय घटना चालू आहेत, तुमच्या देशातल्या नागरिकांची मनस्थिती काय आहे, त्यांची माध्यम साक्षरता काय स्वरूपाची आहे, तुमच्यामधल्या फॉल्टलाईन्स काय आहेत, म्हणजे जाती जातीच्या असतील, प्रांताप्रांताच्या असतील, गरीब श्रीमंताच्या असतील, अशा काय प्रकारच्या फॉल्टलाईन तुमच्यामध्ये आहेत, या सगळ्याचा विचार करून त्या प्रकारची माहिती ही तुमच्या डिव्हाइसमध्ये कोंबणं आणि ती तुमच्या डिव्हाइसमध्ये पाठवणं, ह्याला इन्फॉर्मेशन वॉरफेअर म्हणतात. आणि ते प्रत्येक देश डेलिबरेटली करत असतो, जेणेकरून कन्व्हेन्शनल युद्धाला त्याला यावं लागू नये.
पण जे त्याला बळी पडतात त्यांना त्याची कल्पना नसते अनेकदा,
स्वाभाविकपणे नसते.
आणि त्यामध्ये माध्यमं हे खूप मोठी भूमिका बजावतात.
स्वाभाविकपणे या लोकांना जी कल्पना नसते, कारण आम्ही जो डिव्हाइस वापरतोय किंवा आम्ही जो मोबाईल वापरतोय त्या मोबाईलचा उपयोग काय स्वरूपाने होऊ शकतो. म्हणजे हे जे कल्टिवेट करायची, माइंडसेट कल्टिवेट करायची जी गोष्ट आहे, मध्यंतरी आपण ब्रिटननी युरोपियन युनियनमधनं बाजूला जायचा निर्णय घेतला आणि तो निर्णय कशाच्या जीवावर झाला, तर ह्या ज्या डीप स्टेट असतील किंवा जे समाजविघातक लोक असतील, ही लोक ब्रिटनमधल्या लोकांच्या सोशल मीडियावरच्या ज्या काही पोस्ट आहेत त्या पोस्ट वाचत होते. आणि ते पोस्ट वाचता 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 त्यांना असं लक्षात आलं की बाबा एक्स नावाचा माणूस आहे, तो 100 पोस्ट ज्या आहे त्या युरोपियन युनियनच्या विरोधातल्या वाचतोय. त्याच्या फेसबुकवर अशा काही कम्युनिटीज आहेत. मग त्यांनी काय केलं तर त्याला त्या स्वरूपाचीच माहिती त्याच्या टाइमलाईनवर कशी जाईल, त्याच्या न्यूज फीडवर कशी जाईल, त्या स्वरूपाच्याच ग्रुपचे इन्व्हिटेशन त्याला कसे जातील, त्या स्वरूपाचेच त्याला फ्रेंड रिक्वेस्ट कसे जातील, हे बघून त्याची माहिती, त्याचं माइंडसेट जे आहे तो माइंडसेट कल्टिवेट करायचा प्रयत्न केला एआयच्या माध्यमातून, अल्गोरिदमच्या माध्यमातून. आणि अल्गोरिदमच्या माध्यमातून त्यांनी ब्रिटनमधल्या लोकांचं मत अशा प्रकारे केलं की आपण जर युरोपियन युनियनमध्ये राहिलो तर आपलं भवितव्य नाहीये.
नाही.
त्यामुळं ब्रेक्झिट घडलं. तो चांगला वाईट निर्णय हा पण तो आपला विषय नाहीये, पण कशा स्वरूपाने मोबाईलच्या माध्यमातून लोकांचं माइंडसेट कल्टिवेट करता येऊ शकतं आणि लोकांना सरकारवर निर्णय घ्यायसाठी कशा प्रकारे लोक दबाव आणू शकतात, ह्याचं उदाहरण म्हणून त्याच्याकडे नक्की पाहायला पाहिजे. अनेकदा सामान्य लोकांना हे माहिती नसतं आपण काय करतोय ते.
बरोबर आहे.
ते त्या प्रपोगंडाला बळी पडतात, त्या नॅरेटिव्हला बळी पडतात.
नाही, आणि अर्थात आता जो उल्लेख केला AIचा, तो अलीकडच्या काळात AIचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे वापर त्याचा, आणि त्याचे परिणाम आता आपल्याला दिसू लागले आहेत. मी अशा काही गोष्टी पाहिलेल्या आहेत की पाकिस्तानने भारत पे हमला बोल दिया, चार चौकिया हे हो गए वगैरे, आणि असं म्हणून जे काही त्यांच्या माध्यमातनं काही दाखवलं जातं तर ते सगळं AI through केलेलं एक प्रोपोगंडा आहे, असं एक क्लिअर कट त्यातनं समजतं.
बरोबर बरोबर,
तर हे AI हा एक नवीन त्यांना एक टूल सापडलेला आहे असं आपण नक्की म्हणू शकतो का?
एक्झॅक्टली. म्हणजे मी परत परत म्हणतो की एक वेळ तुम्ही अणुबॉम्ब परवडेल, पण मीडिया बॉम्ब हा परवडणारा नाहीये. कारण मीडिया बॉम्ब हा काही सेकंदामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डॅमेज करू शकतो.
बरोबर.
Not only damage करू शकतो, तो दीर्घकाळ किंवा कायमस्वरूपी संबंध बिघडू पण शकतो. दोन देशांचे, दोन कुटुंबांचे, दोन व्यक्तींचे संबंध कायमस्वरूपी बिघडवणं ही सुद्धा ताकद त्या मीडिया बॉम्बमध्ये आहे. त्यामुळं इन्फॉर्मेशन वॉरफेअर हे अत्यंत डेलिकेट स्वरूप आहे, ज्याला आपण ग्रेझोन वॉरफेअर म्हणतो किंवा हायब्रिड वॉरफेअर म्हणतो. हायब्रिड वॉरफेअर म्हणजे किंवा ग्रेझोन वॉरफेअर म्हणजे काय, तर प्रत्यक्ष युद्धाचा वापर न करता, प्रत्यक्ष शस्त्राचा वापर न करता शांततेच्या काळामध्ये स्टेट आणि नॉन स्टेट ॲक्टर्स जे आहेत ते ज्या प्रकारे डील करत असतात, ज्या प्रकारे ऍक्ट करत असतात, त्यातनं एक ग्रेझोन स्वरूपाचं वॉरफेअर किंवा हायब्रिड स्वरूपाचं वॉरफेअर तयार होतं. Media is the most important part of grey zone and hybrid warfare.
कारण तुम्हाला कन्व्हेन्शनल काहीच करायचं नाही, बॉम्ब टाकायचा नाहीये, गोळ्या मारायच्या नाहीयेत, काही करायचं नाही. You just go pick your mobile phone, type the message and send it. So that is what the information was. It is very easy. It is very easy to provoke.
आणि तुम्हाला करता करवता कोण आहे हे त्यावेळी माहीतच नसतं अर्थात.
Of course माहीत नाही.
ती जी ॲडवायझरी भारत सरकारने दिली आहे, सगळ्यांना जाहीर केलेली आहे, त्याच्यामध्ये स्पेसिफिक काही गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहेत, पूर्वी काय झालं होतं याची, ती काही उदाहरणं, म्हणजे कशामुळे हा निर्णय घेतला जातोय हे लोकांना कळावं.
बरोबर. सुदैवानी भारतासारख्या देशामध्ये भारताच्या माध्यमांना मोठ्या प्रमाणामध्ये अभिव्यक्त व्हायचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, ज्याला फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आपण असं म्हणतो. आणि घटनेच्या कलम 19A नुसार जे भारतातल्या सगळ्या नागरिकांना मिळालं तेच माध्यमांना सुद्धा मिळालं. माध्यमांना काही वेगळ्या प्रकारचं किंवा अधिक स्वातंत्र्य असं काही मिळालेलं नाहीये. मात्र जेव्हा हे स्वातंत्र्य आपल्याला मिळतं तेव्हा ते स्वातंत्र्य उपभोगताना काही जबाबदाऱ्यांची जाणीव सुद्धा आपल्याकडे असली पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि हे अनेकदा अनेक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर याची चर्चा झालेली आहे की बाबा 1999चं कारगिल युद्ध आणि त्या कारगिल युद्धामध्ये एका NDTVच्या एका पत्रकारांनी केलेली बातमीदारी आणि त्या बातमीदारीमुळं आपलं पोझिशन्स उघड होणं आणि ती पोझिशन्स उघड झाल्यामुळं पाकिस्तानकडून त्याच पोझिशनवर हल्ला होणं आणि आपल्या जवानांना वीरगती प्राप्त होणं, किंवा आपलं मुंबईचा हल्ला जो आला 26/11चा, त्या मुंबईच्या हल्ल्यामध्ये अनेक चॅनल्सनी, अनेक वृत्तवाहिन्यांनी जे काही चालू आहे, मग NSG commando कुठं आलेले आहेत, मुंबई पोलीस कुठं आहेत, त्याचं लाईव्ह प्रक्षेपण केलं आणि त्या लाईव्ह प्रक्षेपणामुळं पाकिस्तानामधल्या कंट्रोल रूममध्ये बसलेल्या लोकांना जे प्रत्यक्ष दहशतवादी हल्ला घडवत आहेत त्यांना गाईड करता आलं, रिअल टाइम डेटा त्यांच्याकडे गेला.
रिअल टाइम कळत होत.
त्यामुळे स्वाभाविकपणे ह्या स्वरूपाची ॲडवायझरी जाहीर करावी लागणं हेच मुळात आपल्या माध्यमासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी मध्यंतरी एका रिसर्चसाठी काम करत असताना बरेच मिलिटरी मीडिया रिलेशन्सवरचे बरेच पेपर मी वाचले आणि मला एक पेपर असा दिसला जो इराक ऑपरेशन इराकी फ्रीडम नावाचं जे सो कॉल्ड फ्रीडम नावाचं जे ऑपरेशन अमेरिकेने राबवलं, त्या ऑपरेशन इराक फ्रीडमला अमेरिकन नेव्ही सील्सच्या अमेरिकी सैन्याबरोबर जवळपास 600 पत्रकार, म्हणजे अगदी ते न्यूयॉर्क टाइम पासून ते वॉशिंग्टन पोस्ट पर्यंतचे 600 पत्रकार एम्बेडेड त्या प्रत्येक युनिटला जोडलेले होते. आणि ह्या 600 पत्रकारांनी युद्ध कव्हर केलं. आणि आपल्याला सुद्धा, भारताला सुद्धा आपण बघितलं की पहिलं युद्ध, जागतिक युद्ध आपण आपल्या टीव्हीवर बसून पाहिलं, किंवा कारगिलचं युद्ध जे आहे ते भारतातल्या लोकांना दिवाणखान्यात दिसलेलं पहिलं युद्ध आहे. तर ऑपरेशन इराक फ्रीडममध्ये या लोकांनी काय केलं तर ठिकठिकाणी ज्या अमेरिकी सैन्याच्या मोहिमा चालल्या होत्या त्याचं वार्तांकन केलं.
ह्या अमेरिकी लोकांचा रिपोर्ट आहे. हे काय स्वरूपाचं वार्तांकन होतं? तर हे वार्तांकन अमेरिकी सैन्याने युद्धभूमीवर केलेल्या कुठल्याही गुन्ह्याविषयीचं वार्तांकन नव्हतं. अमेरिकी सैन्याने केलेल्या हिरोईक डीड्स ज्या आहेत त्याचं वार्तांकन होतं, जेणेकरून अमेरिकेने इराकवर केलेला हल्ला जो आहे तो लेजिटिमेट कसा ठरवता येईल ह्या दृष्टीने हे केलेलं वार्तांकन होतं. पण दुर्दैवाने माध्यमांचा वापर काय स्वरूपाने करून घ्यायचा हे सरकारी सेटअपमध्ये बसलेल्या लोकांनाही माहीत नाही आणि आपली जबाबदारी काय आहे हे आपल्या माध्यमांना माहीत नाही. माध्यमांचं काम हे ऑफकोर्स सरकारवर टीका करायचं आहे, सरकारचा कान पकडायचा, सरकारला दिशा दाखवायचं आहे, सरकारला चुकीच्या धोरणांची माहिती द्यायची किंवा त्यांना टोकायचं आहे. पण माध्यमांना सगळ्यात मोठी जबाबदारी देशाबद्दलची पण पाळावी लागणार आहे. देशापेक्षा तुम्ही मोठे नाही आहात, त्यामुळं आपल्या देशासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे जोपर्यंत माध्यमांना कळत नाही तोपर्यंत अशा स्वरूपाच्या ॲडवायझरीज आपल्याला द्याव्याच लागतील. नक्षलवादी भागामध्ये काही ऑपरेशन चालू आहेत त्याचे तुम्ही लाईव्ह फुटेजेस देताय, असंही होतं.
बरोबर,
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी टाळाव्यात आणि सुरक्षा दलांना अधिक सक्षमपणे काम करता यावं, त्यामुळे ही ॲडवायझरी जी आहे, मार्गदर्शक तत्व जे आहेत ती सरकारने जाहीर केली आहेत.
आणि मला वाटतं ते दोन पद्धतीने गोष्टी घडलेल्या आहेत. पहिल्यांदा भारतीय माध्यमांसाठी आणि सोशल मीडिया युजरसाठी ॲडवायझरी आली 2 दिवसांपूर्वी, आणि आज म्हणजे आपण जेव्हा आता रेकॉर्डिंग करतो आहोत तेव्हा काही 15-16 काहीतरी पाकिस्तानी चॅनल्सवरती देखील निर्बंध आणलेले आहेत भारतामध्ये.
हो, कारवाई झालेली. हो हो.
तर असं का झालेलं असावं, म्हणजे ह्या दोन टप्प्यात का गोष्टी केलेल्या असतील?
जसं मी मगाशी म्हटलं की माध्यमांनी काय दाखवायचं आणि काय नाही दाखवायचं हा जरी त्यांचा विषय असला आणि घटनेप्रमाणे त्यांनी दाखवायचं स्वातंत्र्य असलं तरी देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने काय महत्वाचं आहे हे त्यांना कळलं पाहिजे. आणि दुर्दैवाने त्यांना कळत नाही म्हणून मेनस्ट्रीममधली जी माध्यमं आहेत त्यांच्यावर सरकारने बंदी आणली. बंदी म्हणजे ॲडवायझरी की काय दाखवा आणि काय दाखवू नका. दुसरा मुद्दा हा सोशल मीडियाचा आहे. आणि मी सातत्याने ते म्हणतो की सोशल मीडिया किंवा टेलिफोन, तुमचा मोबाईल फोन हे अत्यंत घातक शस्त्र यासाठी आहे की अजून तरी त्याच्यावर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं सरकारी नियंत्रण आणता येत नाहीये. त्यामुळं आत्ता सरकारने काय ठरवलंय किंवा सरकार काय करतंय तर जे अशा प्रकारचा कंटेंट आपल्या आपल्या काय एक्स हँडलवर म्हणा किंवा फेसबुकवर म्हणा किंवा इन्स्टावर ते टाकतायत, जो प्रोव्होकेटिव्ह आहे आणि जो सरकार जे काही नवीन पावलं या सगळ्या विषयात उचलते ते रिव्हील करणार आहे, तर ती हँडल सुद्धा सरकार आता बंद पाडतंय. प्रॉब्लेम यामध्ये काय आहे की हे जे सगळे सर्व्हर्स आहेत ते सगळे सर्व्हर्स बाहेर असल्यामुळे त्या सरकारला थोडंसं त्यामध्ये काम करायला अडचणी येते. त्या त्या ठिकाणच्या सेटअपमध्ये त्या त्या ठिकाणच्या व्यक्तींशी, त्या ठिकाणच्या एकूणच यंत्रणेशी सरकारने बोलून हा विषय कदाचित मार्गी लावला असावा. त्यामुळे त्यांनी सोशल मीडिया युजर्सवर पण एक ॲडवायझरी आणली. दुसरं, पाकिस्तानी चॅनल्स जे आहेत, मी जसं म्हणलं की it is a war of narrative. Pakistani channels एक प्रकारची अवधारणा, एक नॅरेटिव्ह तयार करतात की भारतीय सैनिकांवर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमण केलं किंवा भारतीय चौक्यांवर आम्ही आक्रमण केलंय.
म्हणजे आजच मी त्या शाहिद आफ्रिदीचं स्टेटमेंट वाचलं, ते मोठ्या प्रमाणात सगळीकडे व्हायरल होत आहे की भारताचे 8 लाख सैनिक काश्मीरमध्ये आहेत आणि 8 लाख सैनिक काश्मीरमध्ये असताना सुद्धा जर 4 आतंकवादी येत असेल आणि तुमच्यावर हल्ला करून तुमच्या 26 लोकांना मारून जात असेल तर तुमचं सैन्य काय कामाचं आहे? So this is propaganda, this is narrative. So he is trying to raise a question on the ability of Indian armed forces. So that is propaganda. तो आता हा प्रोपगंडा थांबवायचा कसा? त्यासाठी मग या पाकिस्तानी चॅनल्सवर आपल्याला कारवाई करावी लागते. आणि दुर्दैवाने पाकिस्तानी चॅनल्स बघणारे आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये जनता आहे,
आणि आपलेच व्ह्युअर्स जास्त आहेत त्यात.
आपलेच व्ह्युअर्स जास्त आहेत.
आणि गंमत अशी की पाकिस्तानमध्ये ट्विटरवर बॅन आहे, म्हणजे ज्याला एक्स म्हणतो आता आपण, एक्स वरती बॅन आहे.
हो.
मात्र प्रोपोगंडाचं ते पण एक टूल आहे त्यांच्याकडे, काही लोकांना खास परवानगी दिली त्यांनी.
पाकिस्तानी फॉरेन सर्व्हिसमधले अधिकारी, लष्करी सर्व्हिसमधले अधिकारी, काही सरकारी पत्रकार यांना ती परवानगी आहे आणि they are using X account.
बरोबर.
म्हणजे ह्याला आपण डिसेप्शन वॉरफेअर असं म्हणतो. म्हणजे तुम्हाला चुकीच्या गोष्टी दाखवायच्या आणि वेगळ्याच गोष्टी करायच्या, ह्याला डिसेप्शन असं म्हणतात. So they are trying to impose a deception warfare on Indian.
नाही, पण भारताने यापूर्वी अशी कधीच काही पावलं उचलली नव्हती. म्हणजे कारगिलच्या वेळी नव्हती, मुंबई हल्ल्याच्या वेळी तर नाही आपण बोललो, पुलवामाच्या वेळी पण नव्हतं, किंवा त्याच्या आधी पण कधी. फर्स्ट टाइम यावेळी अनेक गोष्टी फर्स्ट टाइम दिसत आहेत.
त्याचं कारणच हे आहे की आपल्या लोकांकडं माध्यमं काय स्वरूपाने वापरायची, मीडिया लिटरसी ज्याला आपण म्हणतो की मला माझ्याकडं महागडा मोबाईल आहे, माझ्याकडे महागडा आयफोन आहे आणि मी तो वापरतोय, मला सगळे फंक्शन्स त्यातले येत आहेत, ह्याचा अर्थ मला मोबाईल वापरता येतो असा होत नाही. म्हणजे रस्त्यावर अपघात झालाय तर त्या अपघातग्रस्त माणसाला मदत करण्याऐवजी आपण शूट करत बसतो, म्हणजे आपण मीडिया लिटरसी आहे का आपल्याकडे हा विचार करायची गरज आहे. त्यामुळे माध्यम कसं वापरायचं हा एक मुद्दा त्यामध्ये येतो आणि वापर काय स्वरूपाने माध्यमांमधून गोष्टी डिसेमिनेट करायच्या हा दुसरा मुद्दा त्यामध्ये येतो. त्यामुळं तुम्ही डिसेमिनेट करणाऱ्या ज्या गोष्टी, तुम्ही ज्याचा प्रसार करणार आहात त्याच्यावर बंदी, बंदी म्हणजे त्याला ॲडवायझरी, बंदी असं म्हणणं आहे, निर्बंध पण म्हणताय आणि एक सल्ला, एक ॲडवायझरी ज्याला मार्गदर्शक तत्व आपण म्हणतो, ते मार्गदर्शक तत्व सरकारने जारी केलंय.
निर्बंध म्हणू, आता शेवटचा आणि तितकाच महत्वाचा प्रश्न, पुढील काही काळात, माहीत नाही आज उद्या परवा काही आठवड्यांनी महिन्यांनी, don't know, पण काहीतरी एक मॅसिव्ह स्टेप आपण उचलणार आहोत असं बोललं जातं आणि तसं आपल्या पंतप्रधानांनी पण स्पष्ट सगळ्यांना सांगितलेलं आहे, जगातही त्याची चर्चा आहे, लोकांमध्ये पण क्षोभ आहे आणि त्यामुळं ती एक उत्सुकता देखील आहे काय पुढं काय घडणार. या पार्श्वभूमीवरती समजा उद्या काही गोष्टी सुरू झाल्या, म्हणजे ट्रिगर झालं सगळं आता आणि असं आपण अगदी सोप्या शब्दातून युद्ध सुरूच झालं. त्या केसमध्ये एक युजर म्हणून मी हे सगळं मीडियाचा वापर कसा करायला हवा आणि मीडियाने देखील लोकांपर्यंत कशा पद्धतीने ह्या नवीन घडणाऱ्या गोष्टी पुढे आणायला हव्यात?
सगळ्यात माझं परत परत मी तेच सांगतोय की तुम्हाला माध्यम साक्षर असणं अत्यंत गरजेचं आहे. सरकारकडनं प्रसूत होणारे जे निवेदन आहेत किंवा सरकारच्या माहिती खात्याकडनं म्हणा किंवा लष्कराच्या माहिती खात्याकडनं म्हणा, जे येणाऱ्या ज्या या विषयातल्या ज्या गोष्टी आहेत, समजा भडका उडाळाच युद्धाचा, तर त्यांच्या अधिकृत चॅनलमधनं येणाऱ्या ज्या गोष्टी त्याच गोष्टी माध्यमांनी दाखवाव्यात.
दाखवायचे.
म्हणजे उदाहरणार्थ गलवानचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा गलवानच्या हल्ला म्हणण्यापेक्षा भारत चीन चकमक जी गलवानला झाली तेव्हा अनेक वृत्तवाहिन्या या तिथे गेल्या होत्या आणि त्या दावा करत होत्या की आम्ही प्रत्यक्ष जागेवरनं वार्तांकन करतोय. पण मी 100% सांगतो, कारण त्यांच्या मागचे जे काही मी गोष्टी बघत होतो किंवा एक 50 वेळा लडाखला जाऊन असल्यामुळं त्यांच्या मागचे जे लँडस्केप मी बघत होतो ते काय गलवानमधले लँडस्केप नव्हते. अगदी फार तर फार लडाख लेहपासून 5-7 किलोमीटर दूर चोगलामसर वगैरे भागामध्ये ते उभारून ते रिपोर्टिंग करत होते, कारण तिथे जायची परवानगीच नव्हती. त्यामुळं <clears throat> तुम्ही चुकीच्या पद्धतीने किंवा काय म्हणतात तुम्ही मिसलीड करताय तुमच्या
ऑडियन्सला
फेक कंटेंट देऊन. त्यामुळं देशाच्या सुरक्षेसारख्या विषयामध्ये फेक कंटेंट अजिबात देऊ नका. जो काही लष्कराकडनं किंवा सरकारच्या अधिकृत चॅनलमधनं येणारा कंटेंट आहे तोच कंटेंट या मीडिया सेटअपने द्यावा त्यांच्या ऑडियन्सला किंवा त्यांच्या रीडर्सला किंवा त्यांच्या प्रेक्षकांना. आणि सोशल मीडियावर मी परत एकदा सांगतोय की आपण सगळेजण देशप्रेमी नागरिक आहोत. सरकारने पाकिस्तान विरोधात कारवाई चालू केली तर आपल्याला स्वाभाविकपणे आनंद होणार आहे, पण म्हणून आपण आपलं भारतीय म्हणून असलेलं जे काही एक कर्तव्य आहे ते कर्तव्य पाळलं पाहिजे. कुठल्याही प्रकारची प्रोव्होकेटिव्ह, कुठल्याही प्रकारची भडकाऊ, कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती ही आपल्या मोबाईलवरनं, आपल्या व्हॉट्सअपवरनं इतरांना जाणार नाही. आणि आम्ही आता पाकिस्ताननी भारतावर हल्ला केल्यामुळे अनेक प्रकारचे धार्मिक तणाव निर्माण झालेत, तर त्या धार्मिक तणावामुळे सुद्धा पाकिस्तानला एक प्रकारची मदत मिळते.
बरोबर.
कारण भारतामध्ये अंतर्गतच एक दुही तयार करणं हे त्यांच्या अनेक वर्षापासून चालू आहे.
ध्येयच आहे त्यांचं.
त्यामुळं ती दुही आपल्यात तयार होणार नाही याची काळजी घेणं, अशा स्वरूपांनी सर्वसामान्य माध्यम यूज करणाऱ्या युजर्सनी किंवा मोबाईल युजर्सनी किंवा सोशल मीडिया युजर्सनी ॲक्ट करणं गरजेचं आहे असं मला वाटतं, जेणेकरून आपण आपल्यावर लादलेलं जे असिमेट्रिक वॉरफेअर आहे किंवा ज्याला आपण प्रॉक्सी वॉर म्हणतो, दहशतवाद्याच्या माध्यमातून चालू असणारं परोक्ष युद्ध जे आहे ते परोक्ष युद्ध जिंकू शकू. आपण जिंकतोय पाकिस्तानबरोबरचं युद्ध, आत्ता हे अत्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये असलेली, कारण येत्या काही वर्षामध्ये, काही दशकामध्ये म्हणू आपण पाकिस्तानचे नक्कीच तुकडे होणार आहेत. म्हणजे जे बलुचिस्तानमध्ये चाललंय, जे सिंधमध्ये चाललंय, जे खैबर पख्तूनख्वामध्ये चाललंय. हे पाहता पाकिस्तान म्हणजे फक्त पंजाबी पाकिस्तान एवढाच पाकिस्तान उरेल, बाकी सगळे वेगळे वेगळे तुकडे होतील अशी आशा आहे, असं वाटतंय. त्यामुळे हा शेवटचा जोर पाकिस्तान आपल्या विरोध लावते आणि स्वाभाविकपणे ते यामध्ये अपयशी ठरणार आहेत. त्यामुळं एक देशप्रेमी नागरिक म्हणून आपलं काम आहे की कुठल्याही भूलतापांना आणि गैरप्रचाराला बळी न पडणं.
वा. तर मित्रांनो, इन्फर्मेशन वॉरफेअर हे किती आघाड्यांवर, किती पातळीवरती आणि किती पद्धतीने लढलं जातं याविषयी आता विनय चाटी सरांनी खूप छान पद्धतीने उलगडून दाखवले या सगळ्या गोष्टी. आणि विशेषतः मीडिया आणि मिलिटरी यांच्यातलं जे रिलेशन आहे ते कशा पद्धतीने आहे आणि एक रिस्पॉन्सिबल किंवा जबाबदार नागरिक म्हणून आपण या सगळ्या गोष्टींचं पालन कसं करायला हवं, त्याची का आवश्यकता आहे, याची देखील आज त्यांनी आपल्या पुढे उलगड करून दाखवली. विनयजी, तुमचं खूप खूप आभार आणि हे अतिशय महत्वाची माहिती आहे.
धन्यवाद.
इतर ठिकाणी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळत असतील, मात्र ही माहिती तुम्हाला मेकिंग करणारी आहे. This is making information. So असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Thank you very much.
Thank you.